ओके, ठीक आहे. तर बघा हे तुम्हाला इथं आकृती पूर्ण करायची आहे. बावीसवा क्वेश्चन आहे बघा, आकृती पूर्ण. चला ऑप्शन टाकायचे, ऑप्शन सांगायचे. चला फास्ट, चला कुठली आकृती येणार आहे?
ए. पर्याय क्रमांक ए.
पर्याय क्रमांक ए.
ए.
ओके ठीक आहे. पर्याय बर पर्याय क्रमांक ए हे तुमची काय होणार आहे, आकृती पूर्ण करणार आहे. मी आकृती पूर्ण करतो बघा, इथून लाईन मारतो आणि असं मी काय करणार, इथे लाईन अशी पूर्ण बॉक्स तयार करणार. तर मला माझं उत्तर असणार आहे ही डायग्राम, बरोबर. माझं उत्तर काय असणार आहे, ही डायग्राम. तर ऍज it is diagram अशी मला पर्याय क्रमांक ए मध्ये मिळत आहे. बघा सिंपल, काहीच करायचं नाही, नुसतं त्याला पूर्ण करायचं आणि तुम्हाला कळून जाईल. आता बघा हे सर्कल आहे, या सर्कलला मी पूर्ण सर्कल केलं समजा. आता माझं उत्तर तुम्हाला हे डायग्राम असणार आहे. चला उत्तर काढा बरं कुठलं आहे, चला सांगा बरं कुठलं उत्तर.
पर्याय क्रमांक B.
पर्याय क्रमांक B.
B. B.
Okay very good. पर्याय क्रमांक बी हे तुमचा आहे. बघा काहीच नाही, त्याला पूर्ण करायचं आणि जे काही तुमचा हे भाग आहे तो चेक करायचा. सिंपल, डोकं जास्त लावायची गरज नाही. चला आता मग आता हे करणार, हे पूर्ण करणार. आता मी हे पूर्ण करणार, माझं उत्तर काय असणार आहे, ए असणार आहे. एवढं माझं डायग्राम हे माझं उत्तर असणार आहे. कुठं दिसते रे अशी डायग्राम, शोधा बरं. चला अशी डायग्राम कुठं दिसते शोधा.
सर प- Sir A.
पर्याय क्रमांक ए मध्ये. अरे ए मध्ये दिसते.
A.
Okay Okay A म्हणताय नाही रे.
A. Sir D. A.
अरे ए म्हणल्यावर तुम्हाला, अरे ए मध्ये स्ट्रेट लाईन आहे, इथं स्ट्रेट लाईन आहे, इथं इन्क्लाइन लाईन आहे.
Sir D. Sir C.
ए कसं काही, ए कसं काही येणारच नाही ना.
Sir D आहे. Sir D L D L D.
बरोबर बरोबर, ए येणार नाही, बी पण येणार नाही, डी मध्ये दिसतंय बघा. मी काय बघा पोर्शन गोल केलाय, तो पोर्शन ऍज it is कुठं दिसतो हे आपल्याला पाहायचंय. ओके समजलं हे पण चोवीस. ओके व्हेरी इझी, बरोबर, एकदम सोपं आहे, सगळ्यांना समजलं. हा चल आकृती पूर्ण करायचं होतं, एकदम सिंपल. ओके.